आपल्या सगळ्या मंडळींना माहिती आहे. मी काही वेगळं बोलणार नाही, पण वेगळं सांगायला सुद्धा आलो नाही. जो माझा स्वभाव आहे त्या स्वभावाच्या माध्यमातून मला वाटतं मी सातत्याने या गावामध्ये पंचवीस वर्ष सातत्याने नगरपालिकेच्या माध्यमातून काम करत आलो. पण काम करत असताना मी असेल किंवा विरोधी पक्षातील सगळी मंडळी असेल, आम्ही काम करत असताना सभागृहामध्ये या तळेगाव नागरिकांचा भवितव्य पाहण्याचं काम आम्ही त्या माध्यमातून करत आलो. खरं तर त्यांना सगळे सुखसोयी उपलब्ध व्हाव्या आणि ती जनता माझी सुखी राहावी या माध्यमातून आम्ही सगळी मंडळी काम करत होतो. काही मंडळी म्हणतात यांना आमदार का व्हायचंय? अरे बेट्या, तुझ्या आधी शहाण्णवला मी इथं नगरसेवक झालो आणि हीच व्यक्ती आहे, त्याला दुसऱ्या वेळेस खरं तर आमच्या एका शिलेदारांनी पाडला काळोख्यांनी. त्याची उंची बघितलं तर तू खूप छोटा आहे सूर्यकांत काळोखे. त्यानंतर काहीतरी क्यू आली बाळासाहेब या माजी मंत्र्यांना, आणि सगळ्यात महत्वाचं गिरीश तात्याला क्यू आली, लय कळवळा आला. या मंडळांनी त्याच्या वार्डमध्ये त्याला उभा केला, स्टेशनला नेलं गाव सोडून. सभागृहामध्ये काम करत असताना आम्ही सगळी मंडळी कधी एका विचाराला ढळलो नाही. या गावाचा विकास करत असताना खरं तर आम्ही हातात हात घालून काम केला. पण पंचवीस वर्ष काम करत असताना याच बापू भेगडेवर एक जरी भ्रष्टाचाराचा आरोप झाला असताना मी कधी राजकारण सोडून दिला असता. अरे काहीतरी चार पाच दिवसापूर्वी एक क्लिप फिरायला लागली. अरे जे काम तुझं होतं ते काम आम्ही आमचं करतोय ना, ते विचारण्यासाठी तिथं गेले नाही. ज्यावेळेस आमच्यासारखी मंडळी तिथं टॅक्सच्या संदर्भामध्ये ते गेली, आमच्या जनतेला वेठीस धरलेला त्या सीओला जा विचारण्याचं काम आम्ही सगळ्या मंडळींनी करत असताना त्या अधिकाऱ्याला आम्ही प्रामुख्याने विचारणा करत असताना खरं तर आम्ही माता भगिनींची खूप खूप आदर करतो. खरं तर या सगळ्या मंडळींना ती महिला भगिनी तिथं मधीच नाक घात घातलं आणि त्यानंतर तिला विचारलं नसताना सुद्धा ती बोलायला लागली. खरं तर मी तुम्हाला सांगेल, निम सरकारी आणि सरकारमध्ये काम करत असताना अनेक धर्माची लोक असतात, त्यामध्ये स्त्री असते किंवा पुरुष असतो, पण मला ती अधिकारी असतात. पण जर ही अधिकारी त्या नावाच्या मागे, स्त्रीच्या नामागा नावाखाली जर दडत असेल, कोण जाती धर्माच्या मागे दडत असेल किंवा पुरुषशाहीच्या मागे दडत असेल, माझा स्वभाव आहे त्या व्यक्तीला मी कधी सोडत नाही. तुझं काम असेल ना ते काम कर, सरकार तुला फुकट पैसे देत नाही, पगार देत नाही, हे मी सांगतो. आणि माझा स्वभाव आहे, मी कधी खोटं बोलत नाही. खोटं बोलायला मला आवडत नाही. महिला भगिनींनो, मी तुम्हाला आजही सांगतो, क्षणिक सुखासाठी तुम्ही तुम्ही आपल्या पायावर धोंडा पाडू नका. आमच्या तरुण बांधवांना आव्हान आहे माझं, खोट्या गोष्टीसाठी तुम्ही भुलू नका बाळांनो. आयुष्य एकदा वाटुळं झालं ना, या कलियुगामध्ये मला अनेक मंडळी भेटली ज्यांनी माझ्या आयुष्यामध्ये चांगले दिवस आणले. आदरणीय भेगडे साहेब असतील, बाफना साहेब असतील, नानासाहेबजी नवले असतील, वैकुंठवासी केशवराव वाडेकर असतील, पैलवान विश्वनाथरावजी जी भेगडे असतील, मला नगरसेवक करण्यामध्ये ह्या सगळ्या मंडळींचा हात आहे. आणि तुम्हाला स्वर्गीय अजित राजांचा मी सगळ्यात जवळचा एक एक मुलगा म्हणून मला या गावामध्ये सगळ्यात पहिल्यांदा ओळखल्या जायचं. जर अशी व्यक्ती या त्यावेळेस समाजामध्ये ते असताना सुद्धा ही मंडळी एकत्र आली. इथं बबन भाऊ आहे, मी एका आवर्जून सांगतोय, एकदा जर रस्ता चुकला तर तो रस्ता सापडता सापडता नाकी दाम येतो. मगाशी आमच्या गणेशजींनी उल्लेख केला त्या गोष्टीचा. आता तर तुम्हाला वॉचमॅन राहण्यासाठी सुद्धा पोलिसाची एनओसी लागते. बाकीच्या द्या सोडून मी एक का सांगतोय तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टीचा, ज्या पद्धतीमध्ये या मावळ तालुक्यामध्ये वातावरण निर्माण झालं, खरा तर तो विचार करण्याची गरज आहे. मी तर एवढंच सांगेल, धनशक्ती विरुद्ध जनशक्तीची ही लढाई आहे. अनेक मंडळींना मगाशी उल्लेख झाला आणि मी पाहतोय शेजारच्या गावामध्ये दाभाडे साहेब पैसे पकडले गेले. या तळेगावमध्ये साडीच्या माध्यमातून आमच्या महिला भगिनी असतील त्यांनी पैसे पकडण्याचं काम केलं, तरी सुद्धा त्यांना आश्रय कोण देते?
आणि हे म्हणतात आमदार कशासाठी व्हायचं? आमदार ह्याच्यासाठी व्हायचं, या मावळ तालुक्यामध्ये समाजकारण आणि राजकारण या तीन गोष्टीवर चालल्या जातं. एक विचारधारा असते, एक दुसरं विजन असतं आणि तिसरं म्हणजे जे विकास असतो. या माध्यमातून हा हा समाजकारण घडत असतं आणि राजकारण घडत असतं. अशा गोष्टी दोन हजार एकोणीस पासून तर दोन हजार चोवीस पर्यंत घडल्या नाही, म्हणून ही शोकांतिका आहे ह्या मावळ तालुक्याची. आणि मला विजन विचारतात, माझं विजन हेच आहे, हे मावळ तालुका समृद्ध व्हावं, संपन्न व्हावं, शांत व्हावं आणि सुरक्षित व्हावं, यासाठी आमचं विजन आहे. मी तुम्हाला सांगतो, अनेक प्रश्न आहेत. ट्रॅफिकचा विषय सगळ्यात मोठा इथं आहे. आमच्या तरुण बांधवांना नोकरीचा विषय आहे. आमच्या महिला भगिनींचा सक्षमीकरण हाताला काम असणार आहे. आमच्या महिला भगिनी असतील आणि मुली असतील, खरं तर त्यांना शिक्षणाची खूप मोठी गरज आहे. मी तर साहेब तुम्हाला सांगू इच्छितो, आमदार तर होणारच आहे, पण या मा या मावळ तालुक्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये ते असं कॉलेज, मेडिकल कॉलेज आणेल की ते फक्त आमच्या मुलींसाठी असेल आणि त्या मेडिकलच्या माध्यमातून ती मुली शिकतील. हा आमचा प्रयास असेल. सगळ्यात महत्वाचा प्राधान्य त्याला देईल. आणि त्याला नाव काय दिलं जाईल सांगू का तुम्हाला? हे माझ्या मनात आहे. सरकारला विनंती करेल, सरकारला ला त्या माध्यमातून आपण सगळी मंडळी पत्र देऊ, माता रमाबाई आंबेडकर यांचं नाव दिल्याशिवाय शिक्षणाची क्रांती खरी तर त्या माध्यमातून घडलेली आहे. या सगळ्या गोष्टीचा मागावा तुम्ही आम्ही सगळ्या मंडळींनी घेतला पाहिजे. मगाशी उल्लेख झाला आमच्या तरुण बांधवांना नोकऱ्या देण्याच्या संदर्भामध्ये. अरे बाबा आमदारा, एवढंच तुला मी सांगतो, जर या एम I D C मध्ये काम करत असताना सगळ्या एम I D सीतल्या येणाऱ्या फॅक्टरीज असेल, कंपन्या असेल, तर त्यांच्याशी जर आपण सलोखा ठेवला आणि चांगल्या पद्धतीमध्ये वर्तणूक केली असती आणि त्यांना मिळा लागल ते सहाय्य केलं असतं ना, तर आज त्यांच्या शब्दावर या मावळ तालुक्यातील भूमिपुत्र हा कामाला लागला असता. पण त्यांनी त्यांच्या बगलबच्च्याचं काम करायचं धोरण धरलं आणि त्या माध्यमातून अनेक कंपन्या या मावळ तालुक्यातल्या एम I D C मधून तर चाकणच्या एम I D C पर्यंत गेल्या. का गेल्या?
त्याचं खरं तर तुम्ही सगळ्या मंडळींनी चिंतन, महिला भगिनींनी मी तुम्हाला सांगतो, आमदार कशासाठी, कोणाला मतदान करायचं आहे, मी एवढंच सांगेल, एका विमानाच्या तिकिटाला भुलू नका, एका साडीला भुलू नका आणि त्याच्याही पलीकडं तुम्ही देवदर्शनाला पण भुलू नका. मग यांनी जर तुमचा पोट भरणार असेल, तुम्हाला मी आजही सांगतो, जर अशा गोष्टीमध्ये तुमचं पोट भरणार असेल आणि तुमच्या तेला मिठाचा जर प्रश्न सुटत असेल तर या व्यासपीठावरची सगळी मंडळी मी सांगतो त्यांना, रोज या भारतामध्ये कन्याकुमारीपासून तर काश्मीरपर्यंत जेवढे देव आहेत देवदर्शनाला न्या, त्यांना साड्या द्या, या सगळ्या गोष्टी सांगतो. मग जर या गोष्टी जर अशा होणार असतील आणि तुम्ही क्षणिक सुखामध्ये जाणार असेल तर निश्चितपणे तुम्हाला सक्षमीकरण होणार नाही, तुमच्या पायावर तुम्ही उभे राहणार नाही, तुम्हाला अपंगत्व आल्याशिवाय राहणार नाही आणि तुमच्या हातालाही काम मिळणार नाही. मग अशा व्यक्तीच्या विचाराला तुम्ही आमदार करणार का, हा माझा पहिला सवाल आहे. तुमच्या घरात सुद्धा मुलं आहेत, तरुण मुलं आहेत, माझ्या घरामध्ये सुद्धा तरुण मुलं आहेत. जर आमच्या मुलांना जर दारू पिण्यासाठी आणि पार्टी करण्यासाठी घाटाखाली नेत असेल तर अशा व्यक्तीच्या च्या विचाराला जो आमच्या मुलांना व्यसनाच्या आहारी लावणार असेल आणि त्यांच्या हाताला काम देणार असेल तर अशा व्यक्तीला तुम्ही मतदान करणार का, हा विचार करायची गरज आहे. मग तुमच्या मुलांच्या हातामध्ये काय पाहिजे? तुमच्या हाताच्या मुलांच्या हातामध्ये फक्त पुस्तक पाहिजे आणि त्या पुस्तकाच्या जोरावर त्या ज्ञानाच्या माध्यमातून तुम्ही सक्षमीकरण होऊन तुमच्या पायावर उभं राहण्याचं सामर्थ्य निर्माण झालं पाहिजे. व्यापार असेल, या सगळ्या गोष्टी. म्हणून मी सगळ्या मंडळींना आव्हान करतोय, येणाऱ्या वीस तारखेला ला आपण पिपाणीचं बटन दाबायचं आहे, ते चार नंबर क्रमांकाला आहे आणि आपलं सर्वांचं नेतृत्व आणि या मावळ तालुक्याचं उज्ज्वल भविष्य पुन्हा आणायचं असेल तर यासाठी सगळ्या मंडळींनी खरं तर तर येणाऱ्या वीस तारखेला पिपाणीचं बटन दाबून आपलं नेतृत्व करण्यासाठी खरं तर मला आशीर्वाद देण्यासाठी, हे आव्हान करण्यासाठी मी आपल्या समोर आलेलो आहे. आणि मी आपली सर्वांचे आशीर्वाद घेऊन मी सातत्याने खरं बोलण्यात बोलण्यात या मावळ तालुक्याला यशस्वी झालेलो आहे. म्हणून मी पुन्हा याच व्यासपीठावर मी सांगतो, दिलेला वचननामा खरा करेल एवढंच मी सांगतो आणि थांबतो. पुन्हा एकदा आपण पिपाणीचं बटन दाबावा आणि आशीर्वाद द्यावा ही विनंती करतो. धन्यवाद.
गणेश तात्या, वकील साहेब, दाभाडे वकील साहेब, गे गिरीश, सगळं सर्व उपस्थित, सर्व मान्यवर. सुनील अण्णाला आमदार करण्यात मी कारणीभूत होतो. मी हा पठ्ठ्याकार मी भाजपतनं जो उडाला तो नेमका आमच्या पक्षात येऊन पडला. मी साहेब त्याला धरला आणि साहेबाकडे नेला. साहेब, हे तरुण पोरग आहे, याला द्या तिकीट. तिकीट दिला साहेबांनी. आणि दोन चार वर्ष गेल्यानंतर साहेबांना तो सांगतो, मी जा विचारणार आहे तुम्हाला, कोणाला? शरद पवारांना. मग मी म्हणलं, एवढा मोठा कधी झाला तू? शरद पवारांना जाब विचारायला अख्ख्या देशातली माणसं सुद्धा कचरतात, तू कुठं विचारतो सर साहेबांना दाब? मला म्हणला तुमच्याकडे पाहून घेतो. अरे कमाल झाली, माझ्याकडे काय पाहून घेतो तू? माझ्याकडे हे सगळे आम्ही कसं, ए बाळाभाऊ एक थांब, एक मिनिट थांब. बाळाभाऊ, गणेश भाऊ, विश्वनाथ आणि मदन बाफना, माझी गाडी या बाजूला चालली की यांच्या गाड्या अशा जायच्या. ते म्हणायचे भारतीय जनता पक्षाचा विजय असो, यांनी म्हणायचं काँग्रेस, आम्ही म्हणायचं काँग्रेस पक्षाचा विजय असो. मला एक गोष्ट आठवते जुनी, आम्ही आमची गोष्ट होती, जिस दिल जिस दिए भाजपची पंक्ती होती, जिस दिए दिए में तेल नहीं, काँग्रेस को हटाना खेल नहीं. आणि भाजपची एक गोष्ट होती, कांद्यात कांदा लाल लाल कांदा, मदन बाफनाला बोचक्यात बांधा. हा तो काळ होता. तो मदन बाफना, बाळा भेगडे, गणेश भेगडे, आम्ही सगळे बरोबर होतो. हे कसं झालं? सहा महिन्यापासून कवायत चालली होती आमची, सहा महिन्यापासून. तरी मी दुसरी गोष्ट सांगितली नाही. हा, मदन बाफनाला बोचक्यात बांधा एवढंच सांगितलं. अजून एक गोष्ट आहे, तीच मी सांगत नाही इथं. सहा महिन्यापासून कवायत चालली ती. मी, बाळा भेगडे, गणेश भेगडे, बबनराव भेगडे, आम्ही बसत होतो, चर्चा करत होतो, काय करायचं, याला तर पाडायचं, कसं पाडायचं, शक्यता होत नाही. फार विकास केला म्हणतो बाळा भेगडे आणि गणेश साहेबाला मी म्हणलं, गणेश हे जमवायचं गड्या, कसंही जमवा. मग हे हो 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 करत बापूसाहेबाला समजावी समजावी गाडी आमची शेवटी जमली. अहो नगर नगर परिषदेच्या इलेक्शनमध्ये जर उभे राहिले तर दहा वार्डात तर बंडखोरी होती की नाही? इथं राष्ट्रवादी काँग्रेस, शरदचंद्र पवार, मी
भाजप, काँग्रेस, शिवसेना आणि बाकीचे मनसे या सर्व पक्षांनी एकमुखी पाठिंबा. चेष्टा आहे काय? कसं घडवलं असेल, कसं जमलं असेल? ते आमचे नेते विचारतात कसं जमलं हे? जमलं खरं. जमायचं कारण एक आहे, का जमतं हे? किती राग असेल आमदाराबद्दल, आमदार कसा वागला असेल सगळ्यांशी, त्याच्या वागण्याला कंटाळून लोकांनी ठरवलं की नाही नाही आता याला घालवायचं. हा म्हणतो एक्केचाळीसशे कोटीचा मी विकास केला, मग पैसे कशाला वाटतो, मतासाठी साड्या कशाला वाटतो? माझ्या कानावर आलंय की हा पैसे वाटतो मताला. मी पाहिलं नाही पण कानावर आलंय. मी चार वेळा निवडणूक लढवली, दोन वेळा मी आमदार राहिलोय, चार वर्षे मी पण मंत्री राहिलोय. तालुक्यात थोडंफार अजून ओळखतात लोक. फोन येतो, साहेब इकडं गडबड चालली, साहेब इकडं गडबड चालली, चालू द्या चालू द्या. तुम्ही कितीही पैसे वाटा, कितीही साड्या वाटा, कितीही काही सांगा, खोटी आश्वासनं द्या, लोकांनी ठरवलं आहे, तालुक्यातल्या लोकांनी, की नाही याला नाही बरोबर, आता याला साथ नाही हे लोकांनी ठरवले. निवडणूक जनतेने हातात घेतली, आमच्या हातात नाही राहिली. आता आमच्या हातातनं सुद्धा हिसकावून घेतली लोकांनी, जनतेची, आणि जनतेने ठरवलंय खोटं काम करणार माणूस, खोटं काम, खरं काम करत नाही आणि खरं बोलत नाही. सगळ्यात वाईट हे खरं बोलत नाही. खरं बोललं पाहिजे, खरं राजकारण, सुसंस्कृतपणाचं राजकारण करायला पाहिजे. सुसंस्कृतपणा कशाला म्हणतात? एक दोन किस्से सांगून मी माझे भाषण संपवेन. दिगंबर भेगडे आणि माझी लढत झाली. दिगंबर भेगडेला वाटलं की मी काय निवडून येत नाही, बापनाच निवडून येणार, म्हणून दिगंबर भेगडे मतमोजणीच्या ठिकाणी आलेच नाही, ते घरी थांबले. निकाल लागला, मी पडलो. दिगंबर तात्या निवडून आला, चार हजार मतं की तीन हजार, काय आलं ते. आणि दिगंबर तात्या सगळे कार्यकर्ते तहसील कार्यालयावर वडगाव मावळला आणि ते घोषणा देत आहेत, जिंदाबाद जिंदाबाद, दिगंबर तात्या जिंदाबाद. मी मग तहसील कार्यातनं बाहेर आलो, पाहतो तो दिगंबर नाही आणि कार्यकर्ते तर ओरडतात तिकडं. मी डायरेक्ट त्यांच्या कार्यकर्त्याच्या तिथं घेतलं, खुर्ची घेतली आणि खुर्चीवर उभं राहून भाषण केलं मी की तुमचा उमेदवार निवडून आलाय, कार्यकर्त्यांनो तुमचं अभिनंदन, अतिशय उत्तम प्रकारे निवडणूक केली, शांततेने केली. याला सुद्धा मोठं मन लागतं. मी पडलेलो आहे तरी सुद्धा बोलतोय, तरी सुद्धा दिगंबरचं अभिनंदन करतोय. तेवढ्यात दिगंबर आला, पाठीमागं आला, मला मिठी मारली त्याने.
जाई बरं, आमचे संबंध चांगले. आम्ही घरी एकदा मी चाव वडगावच्या चावडीत निघालो, घरी येत होतो. विश्वनाथ तात्या, केशवराव वाडेकर, अजून एक कोणतरी होतं त्याचे, सुकन शेठ बाफना, असे गाडी घेऊन चाललेली. मी थांबवलं, हात केला गाडीला, थांबा, कुठं चालला? ते म्हणलं पुण्याला चाललो. घरी चला, चहा प्या आणि मग जा पुण्याला. घरी आणलं, चहा पाजला आणि म्हणलं आता सांगा काय काम आहे. म्हणलं अण्णा जोशीकडे चाललो. मी म्हणलं अण्णा जोशी कोण आहे? ते म्हणलं आमदार आहे. मी कोण आहे? मी तुमचा आमदार आहे ना. अरे ते तुमची ठेवा आणि माझी ठेवा थोडीफार. तालुक्यातला आमदार असून अण्णा जोशीला काम सांगतात. त्यांचं काम केलं. सांगायचा मतलब हा की त्यांचं काम केलं, त्यांचा विश्वास बसला. विश्वास संपादन करावा लागतो, सुसंस्कृतपणाने वागावं लागतं. जनतेने तुम्हाला निवडून डोक्यावर घेतलं, पायदळी घ्यायला वेळ लागत नाही. जनतेने डोक्यावर घेतलं म्हटल्यानंतर लोक जनतेचा विश्वास संपादन केला पाहिजे. तो संपादन करण्यात या आमदाराला या अपयश आलं. हा आमदार खोटं बोलतो, हा आमदार लबाडी करतो, हे लोकांना पटलेलं आहे. त्यामुळं जनतेच्या हितासाठी, मावळ तालुक्याच्या विकासासाठी आणि मावळ तालुक्यात चांगल्या मार्गाने जावा यासाठी आम्ही बापू अण्णाला उभं केलं. बापू अण्णासारखा सुसंस्कृत माणूस आज उभा राहिला आहे. चारशे मुलं काम करतात त्याच्याकडं, फॅक्टरी आहे. काय बापू अण्णा होता मला माहिती आहे आणि काय बापू अण्णा झाला हेही मला माहिती आहे. हे सगळं मी पाहायला मी पाया अजून पंच्याऐंशी चालले आहे माझं. किती किती पंच्याऐंशी, आठावर पाच, तरी अजून बोलतोय ना, तरी अजून येतोय प्रचाराला. हा शरद पवार साहेब म्हणले ना, मी काय म्हातारा झालो का? मी मी पण म्हणतो मी काय म्हातारा झालो का? आहे ना, खातोय पितोय सगळं खातोय, घरी खातोय अजून ताटावर बसून भरपूर जेवतोय. जोपर्यंत परमेश्वराच्या हाती हे जाणं आपल्या हातात नाही. परमेश्वर परमेश्वराने आपल्याला ते असे सगळे गणेश बेगडेसारखे मित्र ठेवले. हा आमचा कट्टर मित्र आहे गणेश बेगडे आणि बाळा बेगडे. बाळा बेगडे तर माझा फार आवडता आहे, तुझा तर असेलच पण माझा पण जास्त आवडता आहे. मी त्याच्यावर फार प्रेम करतो. आणि बाळाला म्हणलं, बाळा त्या सुडाचा बदला आपल्याला घ्यायचा आहे. मावळ तालुक्याची भाजप मला संपवायची. मी म्हणतो नाही, मी कधी असं बोललो नाही. दोन्ही पक्ष असले पाहिजे, मित्र मैत्रीचं वातावरण, राजकारण मैत्रीचं वातावरण वातावरण दोन्ही पक्ष असले पाहिजे. मजा येते, गंमत येते. संपवतो कुठला तू? कोण संपवणार बीजेपीला? तुला संपवतील बीजेपीवाले आणि काँग्रेसवाले मिळून.
यापेक्षा जास्त बोलून आपला वेळ घेत नाही. तुम्ही चालत आलाय, पदयात्रा करताय, आता बसलाय, चार पाच तास झाले असेल. आपल्या सर्वांचं मनपूर्वक आभार मानतो आणि कौतुकही करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वांनी आता उभं राहायचंय.
सर्वांनी बापू पाहिला.
अहो, बापू साहेबांच्या मागे या सर्व आमच्या माता भगिनींचं संरक्षण आहे, त्यामुळं बापू साहेब त्या ठिकाणी विजय होणार म्हणजे होणार, हा विश्वास आज या ठिकाणी सर्वांचा आहे. सर्वांना एक शेवटचं आवाहन करतो, बराच वेळ बसलात. आज मावळ तालुक्याच्या इतिहासातला एक असा ऐतिहासिक दिवस आहे की सकाळी दहा वाजल्यापासून तर आता सहा वाजल्यापर्यंत आपण पूर्ण वेळ बापूसाहेबांच्या विजयाच्या सभेच्या प्रचाराची नांदी आजच्या सभेच्या निमित्ताने पूर्ण केली, म्हणून आमच्या माता भगिनींचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो. उद्याचा एक दिवस मध्ये आहे, जरा आपण सर्वजण, आपल्याला मी एक विश्वास देतो, मावळच्या जनतेला तुमच्या माध्यमातून विश्वास देतो, ही निवडणूक शांततेत झाली पाहिजे ना? ही निवडणूक शांततेत पूर्ण करायची ना? या निवडणुकीला कुठलाही गालबोट लागून द्यायचं नाही ना? मावळची नवीन संस्कृती आपल्याला निर्माण करायची ना? म्हणून आज तुमच्या माध्यमातून मी मावळच्या जनतेला वचन देतो, चुकीचं सत्याचं काम करायचं काम त्या ठिकाणी विरोधकांनी करू नये. माग त्या ठिकाणी शनी महादेव आणि जगद्गुरु संत तुकाराम महाराज, त्या ठिकाणी डोळसनाथ महाराज, इकडं पोटोबा महाराज, तिकडं आमच्या लोणावळ्याच्या देवीचा आशीर्वाद, इकडं साईबाबाचा आशीर्वाद, बापू साहेबांच्या पाठीशी सगळा आशीर्वाद आहे. त्यामुळं कुठलं तर सत्याचं काम या ठिकाणी जनतेला आशीर्वादाच्या माध्यमातून देवांच्या आशीर्वादाने होणार नाही. आणि आपण देखील काळजी घ्यायची आहे, त्यांना काय करायचं ते करू द्या. आता आपल्याला फक्त परवा दिवशी सकाळी सात ते संध्याकाळी सहा शांततेत मतदान करून आपल्या बापू साहेबांना आशीर्वाद द्यायचा आहे, एवढंच सांगतो. सर्वांना शुभेच्छा देतो. भारत माता की, भारत माता की. बापूसाहेब भेगडे तुम आगे बढ़ो, बापूसाहेब भेगडे तुम आगे बढ़ो. विजयाची निशाणी, विजयाची निशाणी, विजयाची निशाणी. आपल्या मशीनवर किती नंबरला, आपल्या मशीनवर किती नंबरला? धन्यवाद.
आता एक दिवस हे डोळ्यात तेल घालून काम करायचे. राजा वैऱ्याची रात्र आहे, जागा राहा.